कसं आहे माहिती आहे का, माणसानं आयुष्यात एकदा तरी फिरायला जायला पाहिजे, कारण की निसर्ग खूप बघण्यासारखा आहे. वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन निसर्गाचा आनंद घेतला पाहिजे आणि वेगवेगळ्या ठिकाणी फिरायला गेलं पाहिजे. मग फिरायला जाणारे अनेक जण वेगवेगळ्या ठिकाणांचा आनंद घेत असतात, वेगवेगळ्या ठिकाणी जात असतात. आज आपण महाराष्ट्रातले असे 10 ठिकाणं पाहणार आहोत, जे ठिकाणं ऑक्टोबर ते फेब्रुवारीपर्यंत पाहण्यासारखे असतात. त्या ठिकाणी मोठा आनंदसुद्धा येऊ शकतो, ते देखील अगदी कमीत कमी खर्चामध्ये. नेमकी कोणते आहेत ते 10 ठिकाणं, कोणत्या ठिकाणी तुम्हाला जावं लागेल हे आपलं अगदी सविस्तरपणे पाहायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. महाराष्ट्र तसा सौंदर्यानं नटलेला आहे. वेगवेगळे पर्यटन स्थळं महाराष्ट्रामध्ये पाहण्यासाठी भरपूर चांगले आहेत. पण मात्र आपण अगदी असे काही मोजके फेब्रुवारीमध्ये फिरण्यासाठी जे पर्यटन स्थळ आहेत ते पाहणार आहोत आणि त्या ठिकाणी एकदम कमीत कमी खर्चामध्ये तुम्ही जाऊ शकता, पर्यटनाचा चांगला आनंद घेऊ शकता. ते पर्यटन स्थळाचे नाव मी तुम्हाला सांगणार आहे, ते म्हणजे चिखलदरा. चिखलदरा हे पर्यटन स्थळ अमरावती जिल्ह्यामध्ये आहे. सातपुडा रांगेमध्ये थंड हवेचं ठिकाण हे आहे आणि नेमकी आता फेब्रुवारी आणि उन्हाळ्याची सुरुवात होणार असल्यामुळं या ठिकाणी वेगळाच आनंद तुम्हाला येऊ शकतो. अमरावतीला जाऊन तुम्ही चिखलदरा या पर्यटन स्थळाचा आनंद अगदी चांगल्या पद्धतीनं घेऊ शकता. या ठिकाणी तुम्हाला वेगवेगळे पॉईंटसुद्धा पाहायला मिळतील. त्यामध्ये आहे eco point, Devi point, Bhimkund, nursery garden अशी ठिकाणं तुम्ही चिखलदरा या ठिकाणी जाऊन पाहू शकता आणि एक वेगळा आनंद घेऊ शकता. त्यानंतरचं ठिकाण आहे ते म्हणजे कास पठार. आता कास पठार हे सातारा जिल्ह्यात आहे. साताऱ्यापासून 22 किलोमीटर अंतरावर आहे आणि या ठिकाणी निसर्गाचा एक वेगळा आनंद तुम्ही घेऊ शकता, कारण की या ठिकाणी पाऊस पडून गेल्यानंतर त्या ठिकाणी पर्यटकांची मोठी गर्दी होत असते आणि कास पठारावर तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीचे फुलं आणि फुलांचे रंग पाहायला मिळतील. फुलपाखरंसुद्धा तुम्हाला या कास पठारावर मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतात. सप्टेंबर ते फेब्रुवारीपर्यंत या ठिकाणी पर्यटनाचा आनंद मोठ्या प्रमाणात येत असतो आणि अनेक पर्यटक या ठिकाणी सौंदर्याचा आनंद घेण्यासाठी जात असतात आणि अनेक जण कास पठारा ठिकाणाची निवडसुद्धा करत असतात. त्यानंतरचं ठिकाण आहे ते म्हणजे अलिबाग. आता अलिबाग हे रायगड जिल्ह्यामध्ये आहे आणि अलिबागला जाऊन तुम्ही एक वेगळा आनंद, वेगळा एन्जॉय घेऊ शकता. या ठिकाणी तुम्ही परिवारासह, फॅमिलीसह अगदी स्वस्तात मस्तसुद्धा जाऊ शकता. मग अलिबागला जाण्यासाठी काय काय पर्याय आहेत, काय आहेत हे आपण मागच्या एका व्हिडिओमध्ये सविस्तरपणे सांगितलेलं आहे की मुंबईहून कसं जायचं, कुठून कसं जायचं, किती खर्च येतो, त्या ठिकाणी जाऊन काय काय पाहायचं, हे आपण अलिबागविषयी सविस्तरपणे व्हिडिओ सांगितलेला आहे. पण मात्र तरीसुद्धा अलिबाग पाहण्यासाठी एक उत्कृष्ट ठिकाण आहे. अनेक जण सध्या फेब्रुवारी आणि त्यानंतर अलिबागची निवड करत असतात, त्यामुळे तुम्हीसुद्धा अलिबागला जाऊन निसर्ग सौंदर्याचा आनंद घेऊ शकता. त्यानंतरचं ठिकाण आहे ते म्हणजे पाचगणी. पाचगणी सातारा जिल्ह्यामध्ये आहे आणि सप्टेंबर ते फेब्रुवारीमध्ये या ठिकाणी निसर्ग फुललेला असतो. या ठिकाणी मोठा आनंद येऊ शकतो आणि सह्याद्रीच्या 5 डोंगरांनी वेढलेलं हे पाचगणी आहे आणि यामध्ये एक वेगळा निसर्गाचा अनुभव तुम्हाला येऊ शकतो. ज्वालामुखीने तयार झालेला हा पठार आहे, त्यामुळं जागतिक लेवलला पाचगणी या पठाराचं नावसुद्धा आहे. त्यामुळं अनेक पर्यटक या ठिकाणी येत असतात, वेगवेगळ्या ठिकाणी भेटी देत असतात. या ठिकाणी पाहण्यासारखे जे पॉईंट आहेत ते आहेत पारसी पॉईंट, कडेचा पॉईंट, शिडणी पॉईंट, प्रतापगड किल्ला, धोम धरण, कमलगड किल्ला आणि पाचगणी मार्केट. अशा पद्धतीनं पाचगणीमध्ये सुद्धा भरपूर पाहण्यासारखं आहे आणि एक वेगळा आनंद घेण्यासारखं आहे, तेही अगदी स्वस्तात मस्त, मज्जाच मज्जा. आता यानंतरचं ठिकाण आहे ते म्हणजे गगनबावडा. गगनबावडा हे कोल्हापूर जिल्ह्यात आहे. गगनगिरी महाराजांचा या ठिकाणी मठ आहे. निसर्ग सौंदर्याने फुललेला आहे, घाट आहे. या ठिकाणी तुम्हाला विविध पक्षी, प्राणी या जंगलामध्ये पाहायला मिळू शकतात. थंडगार हवेचं ठिकाण आहे आणि या ठिकाणी अनेक पर्यटक ऑक्टोबर ते फेब्रुवारीपर्यंत भेटी देत असतात आणि एक वेगळा आनंद घेत असतात. त्यानंतरचं ठिकाण आहे ते म्हणजे इगतपुरी. आता इगतपुरी हे नाशिक जिल्ह्यात आहे आणि हे एकसुद्धा पर्यटन स्थळ आहे. बरेच पर्यटक या ठिकाणी फिरायला जात असतात, पावसाळ्यामध्ये आनंद घेत असतात. फेब्रुवारीपर्यंत इगतपुरीमध्ये बघण्याची वेगळीच मज्जा आहे. अनेक सेलिब्रिटींनी, अनेक मोठमोठ्या लोकांनी या इगतपुरीमध्ये हॉटेल्स आणि त्यांचे फार्म हाऊस, गेस्ट हाऊससुद्धा बनवलेले आहेत, कारण की निसर्गाचा आनंद घेण्यासाठी, एन्जॉय करण्यासाठी ते या ठिकाणी येत असतात आणि राहत असतात. त्यामुळं तुम्हीसुद्धा इगतपुरीला गेलं पाहिजे. इगतपुरीला जाण्यासाठी रेल्वे आहे, बस आहे, सगळ्याच मार्गाचा अवलंब तुम्ही करू शकता आणि या ठिकाणी जाऊन एक वेगळा आनंद घेऊ शकता. तर इगतपुरीला पाहण्यासारखं भरपूर काय आहे. सह्याद्री पर्वतरांगेने वेढलेलं हे आहे. उन्हाळा, पावसाळा, हिवाळा आणि कधीही तुम्ही या ठिकाणी जाऊ शकता, वेगळा आनंद घेऊ शकता. त्यानंतरचं ठिकाण आहे ते आहे गणपतीपुळे. आता गणपतीपुळे हे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आहे. गणपतीपुळे याबद्दल आपण सविस्तर एक व्हिडिओ बनवलेला आहे की गणपतीपुळेला कसं गेलं पाहिजे, कुठं राहिलं पाहिजे, किती खर्च येतो, जाणं येणं किती आहे, कुठून रेल्वे आहे, कुठून ट्रेन आहे, कुठून बस आहे, हे सविस्तर माहिती आपण गणपतीपुळे विषयी दिलेली आहे. ती माहिती तुम्ही आपल्या चॅनलला बघू शकता आणि या व्हिडिओच्या माध्यमातून गणपतीपुळेला जाऊन तुम्ही तुमचा एन्जॉय, एक मोठा आनंद आणि गणपती बाप्पाचं दर्शन घेऊ शकता.
असं आपलं एकंदरीत या ठिकाणी वाटतं. आता ज्या पद्धतीनं या काही ठिकाणांची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आहे, याबद्दल तुम्हाला जर अजून सविस्तर माहिती पाहिजे असेल की या ठिकाणी जायला किती खर्च लागतो, कसं जायचं, कुठं राहायचं, कसं हे सगळं करायचं, याची जर तुम्हाला माहिती असेल पाहिजे असेल तर कमेंटमध्ये प्रश्न विचारा, आपण त्याविषयी सविस्तर माहिती घेऊन येऊ. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.